Barshitakliतल्या गोऱ्हवा गावाच्या महिलांनी यंदा मोठ्या उत्साहाने आपला बळीराजा शेतकरी गट तयार केला आणि त्या जोमाने कामाला लागल्या. पण गटापुढे एक अडचण होती.
स्थापना झाली, प्रशिक्षण झालंय, पण ॲपवरचं जे वर्क आहे ते फारशा प्रमाणामध्ये दिसत नव्हतं. काम करत होते परंतु ॲपमध्ये मात्र भरता येत नव्हतं.
त्याचं काय आहे ना की शेवटी फार्मर कप ही एक स्पर्धा आहे आणि स्पर्धा म्हटलं की गुण आलेच. हे गुण मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना वेळोवेळी आपल्या कामाची माहिती फार्मर कप ॲपमध्ये भरावी लागते. पण गटातील महिलांना हे ॲप वापरणं अवघड जात होतं आणि म्हणून गट स्पर्धेत मागे पडत होता.
सगळ्याचे मार्क पंधरा पंधरा तीस तीस मार्क झाले तर आमचे दहाही मार्क नव्हते, कारण आम्हाला समजतच नव्हतं ॲपमध्ये काही त्यातनी.
गट निराश झाला होता आणि अशातच एके दिवशी गटाची ही अडचण गटातीलच सुनीताताई यांची मुलगी स्वप्नाली हिच्या लक्षात आली.
आई एक दिवस खूप टेन्शनमध्ये होती, घरी आली, आमचे आज फोटो चुकले म्हणे, आम्ही शेतामध्ये गेलो पण फोटो व्यवस्थित काही निघाले नाही.
आपल्या आईचा गट निराश झालेला पाहून स्वप्नालीला राहवलं नाही. मग काय, तिने सर्व महिलांना म्हटलं, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत काम करा.
तर मग मी म्हटलं, आई एवढं काही टेन्शन घेऊ नको, मी तुला मदत करते, तुला तर मदत करते, सोबत गटातील महिलांना पण मदत करते.
स्वप्नाली गटाची App Mitra बनली आणि गटात एक नवा उत्साह संचारला. एकदम शिस्तबद्ध पद्धतीने काम होऊ लागलं.
ते सकाळी सगळ्याला फोन करे आधी की आज कोण्या वारात जायचं बा.
आम्ही म्हणत होतो की आला आता स्वप्नालीचा फोन, चला जा लागते आता आपल्याला.
आणि ते इकून गेल्या गेल्या लगोलग आमच्या सर्वांच्या आधी पुढे पळतच तिथून सुटली का ड्रेस बदलल्याबरोबर एस टीवर ते बस स्टँडवर यायची, कॉलेजला जायची.
गट जोमात काम करू लागला आणि पाहता पाहता गटाचे गुण वाढू लागले.
एक एक एस ओ पी आमची पूर्ण होत गेली. एक एक एस ओ पी होत गेली, तसेच आमचे मार्क पण समोर वाढत गेले.
स्वप्नालीनं क- केल्याबरोबर मार्क यायची, लगेच तिथंच मार्क यायची. मग ते आम्हाला हसत सांगायची आपल्या एवढीच मार्क झाले बा. मग आम्ही तिथंच उड्या मारायची, चाल बाई एवढीच वाढले एवढीच वाढले. सर्व महिला हसत होत्या. असे करून प आपण झिरोच्या पासून आम्ही पन्नास मार्कापर्यंत पोचलो.
जसजसे आमचे मार्क्स वाढत गेले तसतसा सगळ्या महिलांचा उत्साह वाढत होता. शेतामध्येच कल्ला करत होत्या सगळ्याजणी, एकदम एन्जॉय वगैरे करून कामं करत होत्या.
या कामातून स्वप्नालीलाही गटशेतीची गोडी लागली. जमा खर्चाची नोंद ठेवण्यासाठी सर्व महिलांना तिने सुंदर वह्या तयार करून दिल्या. इतकंच नव्हे तर स्वतः पुढाकार घेत गटाचं एक मस्त प्रदर्शनही भरवलं. या कामासाठी पाणी फाउंडेशनच्या टीमने सुद्धा स्वप्नालीचे आभार मानले.
माझा इतका उत्साह पाणी फाउंडेशनसाठी आणि माझ्या गटासाठी एवढा वाढत गेला की खूपच मला खूप अभिमान वाटला तिथं आणि खूप आनंद झाला.
आज स्वप्नाली फक्त शिल्पाताईंचीच नाही तर संपूर्ण गटाचीच लाडाची लेक झाली आहे.
आमच्या गटाची पण एक ती मुलगीच झालेली आहे, जशी ती तिच्या आईची आहे तशी आमची सगळ्याचीच मुलगी आहे.
मला एकच आई नाही तर अकरा आई आणि सगळ्या आम्ही आई म्हणूनच आम्ही मी त्यांच्यासोबत व्यवहारते आणि ती मुलगी म्हणूनच मला सांभाळतात लहान लेकरावानी.